Radhe Radhe. तर काल होती धनत्रयोदशी आणि त्याचा आज व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि त्याची जी तयारी होती, जसं की तेरा पंत्या, कणकीचा दिवा, कणकीच्या दिवेच्या खाली तांदूळ आणि तांदूळ हे खंडित वापरायचे नाही आणि आजूबाजूला छान फुलांचं डेकोरेशन त्या ताटातच केलेलं. आणि आपण यमदीपा देवांची सुद्धा आपण ह्या दिवशी पूजा करत असतो. तर उंबरठा छान हळदीने लेपन वगैरे केलेलं आम्ही, स्वस्तिक वगैरे. आणि त्याच्यानंतर देवीचे पावलंसुद्धा मी त्याच्यानेच कुंकवानेच बनवलं. आणि त्याच्यानंतर बाहेर थोडंसं सारून घेतलेलं होतं मी. आणि त्याच्यानंतर छान अशी रांगोळी देखील काढली होती मी. आणि त्याच्यानंतर यमदीपसुद्धा टाईम झाला होता तर पेटून दिलेला मी. आणि दक्षिण दिशेला हे पेटवत असतात. आणि ह्या दिवशी ना तेरा पंत्या ज्या असतात त्या पेटवायच्या असतात. आणि एक असं आधी ना पूर्वी उकड्याजवळसुद्धा पंत्या लावायचे, पण आता तसं काय राहिलं नाही. तर मी डस्टबिनजवळ पेटवलेला कचरा हा सुद्धा आपली लक्ष्मी असतात असं बोलतात. रात्रीचा कचरा देखील बाहेर काढत नाही असं पूर्वीचे लोक म्हणायचे. तर इथं पूजेला नंतर मी पूजेला लागली. त्याच्याने गोमूत्र, गुलाबजल याच्याने छान सारून घेतलेलं. कलशात पाणी वगैरे आधीच भरून ठेवलेलं होतं आणि त्याच्यात एक रुपयाचा नाणं टाकलं, पूजा सगळं केलं, हळदी कुंकू त्याच्यात टाकलेलं आणि मग कुंकू वगैरे कलशाला लावलेला आणि मस्त नागिनीचे पानं देखील लावलेले, कलशाच्या खाली तांदूळ ठेवलेले. आणि इथं नारळाची नॉर्मल पूजा केली तरी चालते आणि मी स्वस्तिक काढलेली ती तरी चालते. हे बघा, पूजेत भाव महत्त्वाचा असतो, बाकी काही नाही. काड्या कोरणाऱ्या कोरतील, असं कोणी आता एखादी कितीही चांगली पूजा केली तरी कोणीतरी नाव ठेवून जाणारच, पण आपण त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आपल्याला आपल्या भावानुसारच आपल्याला पूजा करायची असते. आपल्याला भगवंताला माहिती आहे आपण काय करतोय काय नाही करत. कुणाच्या मागे लागायचं नाही आपलं. तर मी तरी हेच ठरवलेलं असतं. तर इथं पाच कवड्या वगैरे ठेवलेल्या आणि जे आत्ता मी ठेवते ना तांब्याचे छोटे छोटे बोळक्या किंवा मग छोटे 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 तांबे असे मी म्हटलं तरी चालेल, तर ते मी आधीच आणून ठेवलेलं होतं धनत्रयोदशीसाठीच. म्हटलं आज यांचीसुद्धा पूजा करावी. तर मीठ, धणे आणि जे आपल्याकडे धान्य असेल ते भरून ठेवायचं. पा ह पाच हळदीचे तुकडे, खोबरं ते तुम्ही बघू शकतात. आणि आरती ना कधीही आधी पेटून घ्यायची. कुठलीही पूजा करण्याच्या आधी तुम्ही आरती नक्की पेटून घ्या आणि मगच कुठलीही पूजेला सुरुवात करा. तर आरती मी आधीच बाजूला पेटून ठेवलेली होती आणि आरतीच्या खाली दोन तीन तरी तांदळाच्या दाणे टाका आणि मग त्याच्यावर आरती ठेवा. त्याच्यानंतर छान असे फुलं वगैरे ठेवून दिले होते मी. आणि भगवान विष्णूंचा फोटो धनत्रयोदशीच्या दिवशी लागतोच. तर अशा प्रकारे माझी पूजा झाली होती. तर Radhe Radhe.